मागच्या दशकामध्ये देशामध्ये बरंच संशोधन झालं आहे आणि त्याच्यावर मात कशी करता येईल याबाबत कमी वेळात आपल्याकडे सादरीकरण करणार आहे जेणेकरून चर्चा आपण जास्त करू शकू तर सघन मागणीमध्ये आपल्याला कल्पना आहे ज्ञात आहे हे आपल्याला एकतर योग्य अंतर पाहिजे याच्याबरोबर त्याच्यासाठीचे सुनियोजित किंवा योग्य वाण आपल्याला लागणार आहेत त्याचं वाढ व्यवस्थापनाची काळजी आपल्याला घ्यायची आहे त्याच्यासाठीचं अन्नद्रव्य व्यवस्थापनामध्ये बदल काय करायचे आहेत आणि याचबरोबर सध्या प्रचलित एक तंत्रज्ञान आहे दादा लाड नावानं सध्या बरेचसे चर्चेत आहे यूट्यूबमध्ये आहे बरेच शेतकरी त्याला अनुकरण करत आहेत तर त्या तंत्रज्ञानामध्ये काय सघन लागवड हाच या, या तर दादल तंत्रज्ञानाचा एक मूळ बेस आहे त्याच्यामुळे त्या दादलआट तंत्रज्ञानामध्ये बाकीच्या गोष्टी काय अंतर्भूत आहेत या बाबतीत करूया सरासरी आपण पाहतो की मराठवाड्यामध्ये मागच्या दशकामध्ये उत्पादकता आहे जी रुईच्या भाषेत बोलली तर तीनशे किलोग्राम रुईच्या आसपास आहे याच्यामध्ये आपण जर इतर देशांचा विचार केला भारताची उत्पादकता चारशे चाळीस किलोग्राम देशाची तीनशे तीस आणि मराठवाडा दोनशे चाळीस ते तीनशे आता तुम्ही स्क्रीनवरती पाहताय जे काही वरचे जे कॉलम्स आहेत दाडव्या बार आहेत मग हे जे देश आहेत मग त्याच्यामध्ये नायजेरिया मोजांबिक वगैरे टांझानिया भारत पाकिस्तान बांगलादेश हे सगळे देश याच्यामध्ये लागवडीचा अंतर हे रुंद प्रकारे आहे म्हणजे सहा फूट पाच फूट चार बाय चार बैचार, चार बाय तीन बैधीन, तीन बाय तीन तीन बाय दोन अशा प्रकारे उत्पादकता ते चारशे किलोग्राम रुई प्रति हेक्टर खालचे जे बार आहेत हजार किलोग्रामपासून पासून सर्वाधिक उत्पादकता जाते जवळपास अडीच हजार किलोग्राम रुई प्रति एक हेक्टर म्हणजेच पंचवीस क्विंटल दोन झाडामधलं चार इंच एवढा आहे म्हणजे कपाशीची पेरणी केली जाते लागवड नाही मग एकंदरीत विचार करता जर आपल्याला उत्पादकता वाढायची असेल तर या देशांचं अनुकरण याबाबतीत जर आपण केलं तर उत्पादकता वाढवता येईल का याच्यासाठी मागच्या दशभरा दशकभरात देशभरात जे प्रयोग झालेत आणि त्यांचे फार उत्साहवर्धक रिझल्ट्स आहेत त्याचे निष्कर्ष मी तुम्हाला सांगणार आहे नेक्स्ट पहा पुन्हा आपण इथं पाहत आहे की ऑस्ट्रेलिया ब्राझील तुर्कस्तानची मागच्या वर्षाची उत्पादकता जी आहे ही पंधरा क्विंटल प्रति एकर कापूसपासून बावीस क्विंटल प्रति एकर आणि भारताची जर माहिती म्हटली तर ती चारशे चाळीस किलोग्राम प्रति एकर कापूस किंवा रुई प्रति हेक्टर मराठवाडा फक्त दोनशे चाळीस मग याच्या बाबतीत नेमकं काय का सघन लागवड या देशात होते मग सघन लागवड म्हणजे काय घनता जास्त ठेवून केलेली लागवड मग घनता जास्त ठेवून करणे म्हणजे काय की दोन ओळीमधलं दोन रोपामधलं अंतर कमी करणे म्हणजे त्या क्षेत्रामध्ये त्या एकर भरामध्ये आपल्याला रोपांची संख्या वाढवणे रोपांची घनता जास्त करणे डेन्सिटी घनता जास्त करणे म्हणजे सघन लागवड मग याच्यामध्ये या सघन लागवडीमध्ये नेमकं पुढे काय काय येतात तर ज्या तुम्हाला मी सुरुवातीला चार बाबी सांगितल्या होत्या की आपल्याला अंतर कमी करायचं आहे ओळीमधलं अंतर आणि रोपांमधलं मग कदाचित आपला संभ्रम असा होईल की ओळीतला अंतर किंवा रोपातलं अंतर कमी केलं तर काय प्रश्न पडेल झाडांची दाटी होईल आणि त्याचा कदाचित विपरीत परिणाम होऊ शकतो मग तो विपरीत परिणाम काय होऊ शकतो दाटी झाल्या मग पातेगळ होणार कोंड कमी लागणार मग ते न होण्यासाठी आपल्याला पुढची काळजी घ्यायची त्याची उंची किती आहे हे आपण मोजू म्हणजे पाच फूट सहा फूट वर कापूस गेला डोक्याच्यावर कापूस गेला म्हणजे वाढ खूप चांगली आहे असं आपण ग्रहीत धरतो पण सघन कपाशीच्या बाबतीत याच्या उलट्या आहे आपल्याला वाढ कमी पाहिजे याची वाढ साडेतीन फूट चार फूट मॅक्झिमम त्याच्यापुढे सघन कापूस नको त्याच्यासाठी त्याला वाढरोधक रसायनांचा वापर करायचा आहे आणि या ठिकाणी न्यूट्रियन मॅनेजमेंटचा फार महत्त्वाचा रोल येतो या चार बाबीबद्दल मी थोडक्यात बोलेन नेक्स्ट अंतराच्या बाबतीत पाहताय तुम्ही सघन लागवडीच्या बाबतीत दोन प्रकारचे अंतर आपण बोलतो आहे ज्या ठिकाणी जमिनीचा प्रकार मध्यम स्वस्वरूपाचा आहे लाल माती आहे हलकी जमीन आहे अशा ठिकाणी लागवडीचं अंतर आपल्याला तीन फूट बाय अर्धा फूट नव्वद बाय पंधरा सेंटीमीटर तीन बाय अर्धा फूट एका एकरामध्ये जवळपास एकोणतीस हजार रोपं असतील एकोणतीस हजार जर भारी जमीन असेल सिंचनाची सुविधा असेल अशा परिस्थितीमध्ये तीन बाय एक फूट याला आम्ही जवळ अंतरावर लागवड म्हणतोय या ठिकाणी एकरी एका एकरामध्ये रोपांची संख्या जवळपास चौदा हजार आठशेच्या आसपास रोपं असतात लागवडीचं अंतर लक्षात घ्या हलकी जमीन लाल माती तीन बाय अर्धा भारी जमीन सिंचनाची सुविधा असेल तर तीन बाय एक सुरुवातीला बोलताना मी म्हणलो होतं की मग या परिस्थितीमध्ये वाण हे विशेष लागतील विशेष वाण म्हणजे काय ही ज्याची उंची तीन ते साडेतीन फुटाच्या वर सरासरी जाऊ नये ज्याच्या फांद्यांची जी लांबी आहे फळ फांद्यांची लांबी ही सरासरी पंधरा सेंटीमीटर ते पं बावीस सेंटीमीटर नऊ आठ नऊ इंचाच्या पुढे जाऊन आहे जेणेकरून आपण त्यांना जवळजवळ लागवड करू शकतो मग असेच वान पाहिजेत कॉम्पॅक्ट प्रकार ज्याला म्हणतो किंवा आटोपशीर ठेवून असणारे वान ज्याला आपण म्हणू उदाहरणादाखल मी काही नावं तुमच्या समोर आहेत अशा प्रकारातले कुठलेही वाण निवडा परंतु त्यांची वाढ ही, ही लिमिटेडच असावी जास्त वाढ होणारे जे वाण आहेत जे बाजारात खूप मोठ्या प्रमाणात प्रचलित आहेत ते वाण सघन लागवडीसाठी चालणार नाहीत नेक्स्ट तुम्ही पुढच्या चित्रात पाहता मी तुलना दिली आहे डाव्या बाजूला काय चित्र आहे की सरासरी आजच्या परिस्थितीमध्ये बाजारात प्रचलित असणारे वाण आपल्याला आवडणारे वाण आहेत आणि त्याच्या उजव्या साईडला आहे की सघन लागवडीसाठी कसे वान पाहिजेत त्याचं एक इल्युस्टेशनसुद्धा आहे आणि एक फोटो पण दिला आहे मी शेतापर्यंत तर अगदी सरळ मुख्य खोडाच्या जवळपास आपल्याला बोंडांची संख्या पाहिजे फळ फांडांची लांबी शक्य तेवढी कमी पाहिजे अशा प्रकारचे वान त्या ठिकाणी आपल्याला अतिशय योग्य सघन वागडी लागवडीसाठी राहतील याचे या, या सघन लागवडीमध्ये नेक्स्ट चालू हंगामात किंवा मागच्या हंगामात काही प्रत्यक्षिक आम्ही घेतली काही शेतकरी आता स्वतःहून अनलोट करतायत त्याचे काही मी फोटोग्राफ दिले तर डाव्या साईडचा वरचा जो फोटो आहे हा बीड जिल्ह्यातलाच आहे गेवराय तालुक्यात रुई गावचा फोटो आहे सर्वजा सर्जेराव खरवडे नावाचा शेतकरी आहे त्याच्यानंतर उशीबाजूचा फोटो जो आहे तो वरचा जो फोटो आहे नांदेड जिल्ह्यातला आहे एक फोटो औरंगाबाद जिल्ह्यातला आहे पुन्हा खालचा जो फोटो आहे ज्याच्यामध्ये काही शेतकरी दिसत आहेत माणसं दिसत आहेत तो माजलगाव तालुक्यातला आहे चिंचोली गावातला फोटो आहे माजलगाव तालुक्यामध्ये तर हे याच्यासाठी मी तुम्हाला दाखवतो आहे की आपल्या भागातसुद्धा सघन लागवड होत आहे हे तुम्हाला दाखवण्यासाठी हे फोटो दाखवलेत मी आणि मागच्या भागात मागच्या वर्षी मी जे तुम्हाला सांगितलं की सरासरी त्या शेतकऱ्याचं उत्पादन हे एकरी सहा ते सात क्विंटल होतं सगन लागवडीमध्ये ते बारा ते पंधरा क्विंटल तीन चार शेतकऱ्यांकडे होतं बारा ते पंधरा क्विंटल निव्वळ कोरडवाहू हो। कुठलीही सिंचन सुविधा न देता गेल्या वर्षाचं उत्पादन आहे म्हणजे या परिस्थितीमध्ये तिचं कदाचित उत्पादन दुप्पट झालं आहे मी अपेक्षा ठेवतो फक्त <ouri> पंचवीस ते पन्नास टक्के उत्पादन वाढीची पंचवीस टक्के फक्त पुढे मी ते सगळे डेटा दाखवणार आहे तुम्हाला नेक्स्ट वाहनांच्या बाबतीत बोलताना आपण बोललो होतो की वान आपल्याला जवळ अंतरावर लाव लागवड करायची मग बियाण्याचा खर्च नक्कीच वाढणार आहे मग त्याच्यासाठी आजच्या काळामध्ये बी टी संकरित वान ज्याचं बियाण्याचा खर्च प्रति पाकिट सरासरी आठशे साडेआठशे रुपये आहे ते कदाचित उद्या परवडणार नाही आपल्याला सघन लागवडीमध्ये त्याच्यासाठी आम्ही वि कृषी विद्यापीठाकडून काही पर्याय देत आहोत सरळ वाण ज्याचं आपल्या यावर्षी तयार झालेल्या कपाशीतली सरकी पुढच्या वर्षी सर आपण पेरू शकतो असे सरळ वाण बाजारात जाण्याची गरज नाही आपलं बियाणं आपण स्वतः घरी तेर करू शकतो संकरीकरण क्रॉसिंग करायची गरज नाही असे सरळ वाण आहेत ज्याच्यामध्ये विद्यापीठाचा एक एकोणीसशून्य एकोणीसशून्य दोन आणि एकोणीस शून्य चार हे बी टी स्वरूपातले सरळ वाहन आहेत बी जी एक स्वरूपातले त्याचबरोबर केंद्रीय कापूस संशोधन संस्था नागपूर यांचे चार पाच वाने नावं तुमच्या समोर ठेवलेत मी वाचत नाही यावेळी वाचवण्यासाठी याची उपलब्धता विद्यापीठ आणि कुश सी आय सी आर नागपूर यांच्याकडे आहे नेक्स्ट लागवड अंतर आणि बियाण्याचं वानाचं निवड हा मुद्दा झालाय तिसऱ्या मुद्द्याकडे मी जातोय तिसरा महत्त्वाचा मुद्दा आहे वाढ रोधकाचा वापर किंवा वाढ नियंत्रित ठेवणे वाढ नियंत्रित ठेवण्यामध्ये एक पर्याय असेल आपल्याला वाढरोधक रसायनांचा वापर करणे अजून एक पर्याय मी तुम्हाला वेळानंतर सांगणार आहे तर वाढरोधक रसायनांचा वापर करण्याच्या बाबतीत जेव्हा आपण कमी अंतरावर लागवड करणार आहोत त्या ठिकाणी मेपिक्वॅट क्लोराईड नावाचा वाढरोधक आहे चमत्कार नावाने बाजारात भेटतो त्याची वापर करायचा आहे तुम्हाला चित्रामध्ये दोन तीन फोटो दिलेत मी तुमच्या डाव्या बाजूला जो फोटो आहे सरासरी आजच्या घडीला आपण टॉनिक वा ग्रोथ प्रमोटर नावाने जे काय वापरतोय त्याच्यानंतर तुम्ही मुख्य खोडावरची त्याची खांड्यामधलं अंतर पाहतो तुमच्या उजव्या साईडचा फोटो एक्स्ट्रीम राईट साईड ही सणासरी वाढ आहे ज्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं वाढ उत्तेजक किंवा वाढरोधक दोन्हीही वापर केलेले नाही आहेत आणि त्याच्या तुलनेत मेपिकाट क्लोराईड वापर केल्याच्यानंतर मधला फोटो पहा काय बदल झाला आहे नेक्स्ट तुम्हाला या स्लाईडमध्ये दिसतंय की मेपिकाट क्लोराईड वापर केल्यामुळं काय फरक पडला आहे त्याच्यामध्ये लक्षात येईल खालचा डाव्या बाजूचा फोटो पाहिला तर दोन कांड्यामधलं अंतर कमी झालं दिसत आहे खालचा उजव्या साइडचा एका कांड्यात फक्त एक कांडा तोडून तुमच्यासमोर टाकला आहे त्याची जी उभी काडी दिसते कांड्यात नंतर सरासरी एक सेंटीमीटर सव्वा सेंटीमीटर कमी व्हायला प्रत्येक कांड्यात समोर फांद्यांची संख्या कमी होत नाही फक्त दोन कांड्यातलं अंतर कमी होत आहे त्याचा दुसरा परिणाम पानाचा रंग जास्त गर्द हिरवा झालाय डार्क ग्रीन कलर त्याच्यामध्ये हरित लवकाचं प्रमाण वाढलंय हरित लोकाचं प्रमाण वाढलं याचा अर्थ संश्लेषण क्रियेला मदत करायला आणि थोडंसं पान जाडसर दिसत राड दिसतं परंतु याचा उलट झाडाला बेनिफिट असा होईल की रस शोषून करणाऱ्या किडींचा प्रादुर्भाव काही विशेषतः जॅसिड्स आणि प्रादुर्भाव काही प्रमाणात कमी होईल तर हे दोन तीन आपल्याला फायदे याचा मिळतील की कांड्यांची लांबी कमी करणे म्हणजेच झाडाची उंची कमी होईल नेक्स्ट घ्या याचं प्रमाण दोन वेळेला किमान प फवारणी करायची आहे पहिली फवारणी प्रति एकर दोनशे मिली मी पंपाचं प्रमाण अगोदर सांगत नाही काही पर, कोणत्याही परिस्थितीमध्ये एका एकरला दोनशे मिली वाढरोदक दो दो झालं गेलं पाहिजे सरासरी एका एकरला दोनशे लिटर पाणी जर लागत असेल तर प्र पंपाचं प्रमाण दिलं आहे अन्यथा चार पंप पाच पंपामध्ये आपण जर काम संपवतो आहे तर त्यानुसार आपण कॅलिब्रेट करावं पहिली प फवारणी दोनशे मिली प्रति एकर दुसऱ्या फवारणीसाठी पहिल्या फवारणीनंतर पहिल्या फवारणीची वेळ असेल चाळीस ते पंचेचाळीस दिवस किंवा झाडाला पाती लागायला सुरू झाल्याच्या नंतर त्याच्यानंतर दुसरी फवारणी करायची आहे पंधरा ते वीस दिवसांनी किंवा सरासरी असं आपण धरूया की त्या फवारणीची वेळ जी आहे ती जाईल पंचावन्न ते पासष्ट दिवसाच्या आसपास त्या वेळेला प्रमाण असेल अडीचशे मिली प्रति एकर दोन्ही फवारणी करताना मेपिकेट क्लोराईडची फवारणी करताना जमिनीत ओल असणं आवश्यक आहे ओल नसेल तर, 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 तर चार दिवस वाट पाहणे पाऊस पडल्यानंतर फवारणी करणे किंवा सिंचन सुविधा असेल तर पाणी देऊन फवारणी करणे जर समजा यदा कदाचित पाऊसमान चांगला आहे नेक्स्ट आणि काही वाढ जास्त व्हायली आहे आपल्याला लक्षात आलं तर एखाद्या वेळेला दर चार वर्षामध्ये एखाद्या वेळेला तिसरी फवारणीची गरज पडू शकते त्याच्यामुळं दुसरी आणि तिसरी फवारणी कधी करायची त्याचा क्रायटेरिया तुमच्यासमोर दिला आहे बरेचसे कृषी विभागाचे अधिकारी आहेत त्याच्यामुळे हे थोडंसं डिटेल सांगतोय वरच्या पाच कांड्यामधलं अंतर बरं पहिलं कांडं कधी का मजायचं वरचं की ज्या ठिकाणून पूर्ण पान उमललेलं आहे त्याला पहिलं कांडं पकडणे तिथून खाली पाच पानं मोजणे मुख्य फुडावरचे हे झाले वरचे पाच कांडे त्याची जर लांबी वीस सेंटीमीटर म्हणजे आठ इंच असेल तर फवारणी करायची नसेल वीसपेक्षा कमी असेल तर चार दिवस वाटवायची त्याच्यानंतर फवारणी करायची आणि शेतकऱ्यांसाठी हे जर लक्षात येत नसेल तर सरासरी पंधरा ते वीस दिवसाला सरासरी दिवसाच्या आसपास आपल्याला याची फवारणी करावी लागेल तुमच्या समोर चित्रात दाखवले मी की मेपिपॅट क्लोराईड किंवा वाढ उदक वापरल्याच्या नंतर किती वाढ कमी होती उंची किती कमी होती जो चित्र दिसत आहे तुमच्या उजव्या बाजूला तो आहे वाढरोधक न वापरलेला प्लॉट डाव्या साईडला वाढरोधक वापरलाय सरासरी एक ते दीड फुट या ठिकाणी वाढ थांबलेली आहे कमी झालेली आहे म्हणजे चार फुटापर्यंत कापूस आपण थांबवलाय तिसरा मुद्दा झाला आहे वाढरोधक चौथा मुद्दा आहे अन्नद्रव्यांचा व्यवस्थापन आपण एक तर रोपांची संख्या जमिनीच्या प्रकारानुसार दुप्पट किंवा चारपटी वाढवतो वाढवतोय उत्पादन सरासरी पंचवीस टक्क्यापर्यंत वाढणार आहे याचा अर्थ त्याला त्या अनुषंगानं आपल्याला पोषण देण्याची आवश्यक आहे म्हणून रासायनिक खतांची मात्रा पंचवीस टक्के वाढवायची आहे पण इथं काळजी एक घ्यायची आहे की सघन लागवडीसाठी नत्राचा वापर जास्त व्हायला नको जरी तुम्हाला तिथं नत्राचे डोसेस मी एक आणि दोन महिन्याचे जे दिलेत त्या ठिकाणी जर वाढ ठीक असेल तर ती नत्राची मात्रा आपण कमी अनिम्मी करू शकता नत्राचा डोस हा आपल्याला आपल्या परिस्थितीनुसार कॅलिब्रेट करावा लागेल नेक्स्ट आणि दुसरं नत्राचा अतिरेकी जर वापर केला तर सघन लागवडीमध्ये पातेगळीची सम समस्या जास्त होते त्याच्यामुळे अतिशय काळजीपूर्वक नत्राचा वापर करायचा आहे या ठिकाणी काही रेडीमेड ग्रेड तुम्हाला उपलब्ध करून दिले शेतकऱ्यांसाठी प्रेझेंटेशनही मी शेअर करतो आहे जेणेकरून शेतकऱ्यांना कोणत्या ग्रेडमधून खत द्यायचं आहे त्याचे डोसेस उपलब्ध राहतील बेसल्ट डोस दिलेला आहे त्याच्या खाली टॉप ड्रेसिंगचे डोसेस आहेत नेक्स्ट तुमच्यासमोर बोलताना चान्स दुखतात विषयाशी अनुरूप नाही परंतु आपल्याकडे अशा पद्धतीनं खतं दिली जातात जे की सर्रास चुकीच्या पद्धती आहेत त्याच्यामुळं खतांची कार्यक्षमता कमी होते त्याच्यामुळे कृपया कथांची मात्रा ही पेरून द्यावी पेसळ सुद्धा पेरून द्यायचं आहे नेक्स्ट नेक्स्ट अशा पद्धतीनं कथांची मात्रा पेरून द्या पुढे घ्या पुढे सघन पद्धतीनं तीन फूट बाय नऊ इंच तीन बाय साडेबावीस सेंटीमीटर उतारा जो आहे पूर्णतः कोरडो परिस्थितीमध्ये उतारा साडे सोळा क्विंटल प्रति एक सदतीस क्विंटल प्रति हेक्टर कोरडव लागे मी सुरुवातीला बोलत होतो की सध्या आणखी एक पद्धत लागवड पद्धत आहे ज्याला आम्ही उत्कृष्ट व्यवस्थापन पद्धत असं म्हणतोय किंवा आपल्याकडे प्रगतींशी जी शेतकरी आहे श्री दादा लाल जालना जिल्ह्यामध्ये जिल्ह्यामध्ये मागच्या दोन तीन वर्षाखाली त्यांनी खूप मोठ्या प्रमाणात अशा प्रकारचे प्रयोग घेतले आणि त्याचा अनुकरण मोठ्या प्रमाणात शेतकरी करतायत आणि त्याच्यामध्ये देखील सगण लागवड हा एक महत्त्वाचा घटक आहे तर दादा लाड लागवड तंत्रज्ञानामध्ये जे काही चार पाच घटक आहेत त्याचा पहिला घटक असेल सगण लागवड दुसरा आहे पॉलिमनचा वापर तिसरा आहे वाडबांद्या कटकरणे त्याच्या पुढचा चौथा घटक आहे शेरणा फोडणे पाचवा घटक आहे ठिबक सिंचन जर सिंचन व्यवस्थेमध्ये असेल आणि विद्यालयाकडांचा वापर मग विद्यापीठामध्ये आम्ही याचे प्रयोग मागच्या तीन वर्षापासून केले आणि या पद्धतीमध्ये प्रत्येक घटकाचा उत्पादन वाढीमध्ये रोल काय कदाचित आपण लोक जाणतात की दादा लाड पद्धतीमध्ये उत्पादन कोणी शेतकरी सांगते मला पंधरा क्विंटल लागलं कोणी पंचवीस म्हणता आहे चाळीसपर्यंत शेतकरी आहेत सांगणारे चाळीस पन्नासपर्यंत प्रति एकर मग ही उत्पादन वाढ उत्पादन जी वाढलं आहे ते नेमकं कशा म्हणून वाढलंय ह्या सगळ्या पद्धती त्यांनी आपल्या अंमलात आणलेल्या आहेत मग त्याच्यामध्ये जर तुम्ही कुर्डो लागवडीमध्ये जर सघन लागवड केली असेल तर एकूण जी उत्पादन वाढ आहे उत्पादन नक्कीच दुप्पट झालंय दादा लाड पद्धतीमध्ये उत्पादन दुप्पट आहे परंतु बऱ्याच वेळा असं पाहायला मिळतं की शेतकरी दादालाड तंत्रज्ञान वापरलं म्हणतात पण उत्पादन दुप्पट झालं नाही कारण फक्त शेत वाढबंदी तोडतोडली आहे गडबांदी आम्ही छाटली उत्पादन विशेष वाढलं नाही अपेक्षित असं लोकांचं म्हणणं आहे परंतु त्याच्यासाठी हे सगळे चार पाच घटक करायचे आहेत सगळं नागवडं करायची आहे ज्याच्यामुळे आमचं आम्हाला उत्पादनामध्ये वाढ ही अठरा टक्के अडुनाने पॉलिमॉलचा वापर केला आहे कोरडोमध्ये जर पॉलिमरचा वापर केला आहे तर चोवीस टक्के उत्पादनात वाढ आहे वाडफांदी जर कट केली असेल तर तिथं सहा टक्के उत्पादनात वाढ आहे किंवा तुम्ही जर काच वापर केला आहे त्याच्यासाठी पर्याय तरी सहा टक्के उत्पादनात वाढ आणि शेंडा शेंडा कट केला तर चार टक्के उत्पादन वाढतं नेक्स्ट तर यातला महत्त्वाचा घटक जो होता की वाडफंदीचा वापर कट करणे तर नेमकी वाडफांदी म्हणायची कशाला इथंही संभ्रम आहे बरेचसे शेतकरी करताना चुकून वाडबंदीच्याऐवजी फळबंदी कट करतात वाडबंदी किंवा त्यालाच गळबंदी म्हटलं जातं किंवा त्याला काही भागामध्ये सोडफांदी असंही म्हणतात तर म्हणायची कसं तुमच्या डाव्या बाजूच्या चित्रात पहा जो ब्लॅक अँड व्हाईट चित्र आहे त्याच्यामध्ये खालच्या बाजूला जे आहे की खालच्या बाजूला डाव्या साईडला एक सरळ फंदी गेली आहे ज्याच्यावरती डायरेक्ट पाते लागलेले नाहीत वाढभांदी कशाला म्हणायचं की जेव्हा पाते लागायला सुरुवात होतात खालच्या बाजूला ज्या भांदीला पाते नाही आहेत पंचेचाळीस दिवसाच्या आसपास खालून एक किंवा दोन किंवा तीन पा कांद्या सोडल्याच्या नंतर पाते लागायला सुरू होतात पाते लागायला सुरू की ती फांदी असेल फळंबांदी जे त्याला फळं लागतात त्याच्या खाली ज्याच्यावरती पाते नाही आहेत ती झाली वाढ वाढभांदीला आणखी एक महिन्याच्या नंतर उपफांद्या फांद्या पडतात आणि त्याच्यावरती फांद पाते लागतात गल्लत काय होते की सुरुवातीला वाडफांदी आणि फळफांदीमधला फरक कळत नाही आणि काही शेतकरी फळफांदी सुद्धा कट करत आहे आणि तिथं उत्पादन घडवू शकतं त्याच्यासाठी मी ही स्लाइड दाखवते मग तुम्हाला रेखाचित्रामध्ये दाखवलं घ्या नेक्स्ट इथे महा फळफांदी आणि वाडफांदीला फरक दिसतोय डाव्या बाजूचं जे चित्र आहे त्या डाव्या बाजूच्या चित्रामध्ये आता लागलेली फांदी जी आहे खालच्या बाजूला तीन नंबर दिसते ती आहे फळफांदी आणि अगदी मुलाला जी ती आहे वाळफांदी तसंच उजव्या असेल तुम्हाला दोन्ही फोटो मध्ये स्पष्ट करताय तर दादा तंत्रज्ञानाचा वापर केल्याच्या नंतर वाढफांद्या कट सरासरी एक ते दीड फुटापर्यंत खालच्या बाजूला कुठलीही फांदी आहे ज्याच्यामुळं हवा खेळती राहते एक मुळात वाढबांदी कट केल्यामुळं भं किंवा गळबंदी कट केल्यामुळं त्याच्यावरती वाढीव फक्त वाढीकरिता जे अन्नद्रव्याचा वापर होतोय तो पुढील फांदीच्या पाते फुलं बंडूल लागण्यामध्ये त्याचा वापर होतो आहे त्याच्यामुळं ते त्या ठिकाणी उत्पादनात वाढ मिळते दुसरं खालून हवा खेळती राहिल्यामुळं भविष्यामध्ये मागच्या दोन तीन वर्षामध्येपासून आपण कोण चढ हा प्रॉब्लम आढळत आहे तो प्रॉब्लम फक्त खालची हवा खेळती राहिल्यामुळं काही प्रमाणात कमी होत आहे नेक्स्ट दुसरं आच्छादन मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं करोडोमध्ये जर पॉलिथिन वापरलं तर चोवीस टक्के उत्पादन ठिबक सिंचनाचा जर वापर कराल तर निश्चित त्याच्यापेक्षाही चांगली वाढ मिळेल त्याचे काय काय बेनिफिट आहेत मी तुम्हाला दिलेत तर वाचणार नाही परंतु तुम्हाला चित्रामध्ये स्पष्ट दिसेल एक बेनिफिट एकच आहे की उगवणीपासून वेचरीपर्यंत पॉलिथिनचा वापर आच्छादन केलेला कापूस हा कधीही पुढे राहतो म्हणजे उगवण लवकर होते आता फळं लवकर लागतात बोंड लवकर भुटतात तुम्ही पहिलं पीक काढून दुसऱ्या पिकालाही जाऊ शकता बागायचं सिंचन असेल तो नेक्स्ट सिंचन जर असेल तर वि ठिबकमधून विद्राव गतांचा वापर करणे हे देखील दादा लाड तंत्रज्ञानाचा अविभाज्य घटक आहे नेक्स्ट त्याची डोसेस तुमच्या समोर दिले होते नेक्स्ट दादा लाड तंत्रज्ञानामधला शेवटचा घटक सांगतो आहे शेणा कट करणे सरासरी कपाशीची उंची साडेतीन चार फुटाच्या झाल्याच्या नंतर किंवा जर औसमान जर नॉर्मल असेल तर अडीच महिन्याच्या आसपास झाडाचा शेंडा कट करायचा आहे सरासरी वरचे तीन चार सेंटीमीटरचा जो शेंडा आहे तेवढा कट करणे कर हाताना त्याला काय लागत नाही हां वाडफंदी किंवा कापायची असेल त्याला सिकॅटरच वापरा हाताना झटका देऊन तोडायचं नाही नाहीतर तिची साल तुटते आणि त्याच्यातून मग इन्फेक्शन होण्यासाठी शक्यता असते परंतु शेंडा कट करण्यासाठी अशी काही आवश्यकता नाही नेक्स्ट फक्त शेणणा कट केल्यामुळं देखील जवळपास उत्पादनामध्ये प्रति एक